To be or not to be, that is the question.
वा, काय सीन दिला राव यांनी. कसं जमतं रे यांना? किती डीप लिहितात यार हे लेखक. म्हणजे लिखाणातील प्रत्येक गोष्ट यांच्या आयुष्यात घडलेलीच असते का? ऐक ना, गाणं हे रक्तातच असावं लागतं की रियाजाने सुद्धा होऊन जातं?
बास झालं. आता फक्त प्रश्न नाही विचारायचे, तर उत्तरही मिळवायची.
कशी?
आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Aiktay na. मान्यवर आपल्या आयडॉल, प्रश्न आपल्या मनातले आणि उत्तर त्यांच्या अनुभवाची, जे आपल्या आयुष्यालाही एक वेगळी दिशा देऊ शकते. त्यामुळे आजच सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका Aiktay na, मनातील प्रश्नांची दिलखुलास उत्तरं.